नवेगाव बांध येथील घटना, जंगली डुकराने इसमाला केले घायल. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली. शालिक दशरथ लंजे, वय पंचेचाळीस वर्ष, हे आपल्या शेतात धान पीक पाहण्यासाठी गेले असता अचानक जंगली डुकराने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शालिक लंजे गंभीरपणे जखमी झाले असून त्यांना स्थानिक रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शालिक दशरथ लंजे, वय पंचेचाळीस, प्रभाग क्रमांक तीन, नवेगाव बांध हा शेतकरी सकाळी सातच्या सुमारास आपल्या धान पिकाची पाहणी करण्याकरता जवळच असलेल्या ग्रामपंचायत मुंगली येथे आपल्या शेतावर गेला होता. शेतातून परत येत असताना अचानक जंगली डुकराने त्याच्यावर प्राणघातक वारंवार दोनदा हल्ला करून त्याला अति गंभीर जखमी केले. रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांनी जंगली डुकराला हाकलून लावले व शालिक लंजे याला ग्रामीण रुग्णालय नवेगाव बांध येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांच्या अनुपस्थितीमुळे तेथीलच सफाई कर्मचाऱ्यांनी मरमपट्टी केली व प पुढील उपचारासाठी गोंदिया येथे पाठवण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच ए सी एफ अविनाश मेसराम तसेच R F O Sadashiv Avghan, R O Narendra Wadhai, वनरक्षक सयाम व वनमजूर सूर्यभान राणे हे घटनास्थळी येऊन घटनास्थळाचा पंचनामा केला व पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांना व स्थानिक लोकांना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून सुरक्षिततेसाठी अधिक सावधगिरी बाळगण्याचे आवाहन ए सी एफ अविनाश मेसराम यांनी केले आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.